नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, विषय घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी एंजल नंबर. बरेच सारे एंजल नंबर आपल्याला दिसत असतात. कधी 11 11 दिसतात, कधी 2 2 2 दिसतात, कधी 3 3 दिसतात, कधी 4 4 दिसतात, कधी 5 5 दिसतात, कधी 6 6 दिसतात, कधी 7 7 दिसतात, कधी 8 8 दिसतात आणि कधी कधी 9 9 दिसतात. तर हे सारे आपल्याला आता कुणीतरी कमेंट करू नका 10 10 दिसल्यावर काय असतं, तर 10 10 दिसल्यावर जे 2 2 दिसल्यावर असतं तेच 10 10 दिसल्यावर पण असतं. तर या सगळ्याचे एंजल नंबर दिसण्याची काय आपल्यामध्ये त्याचे परिणाम होतात किंवा युनिव्हर्सला काय आपल्याला सांगायचं असतं हे आपल्याला त्याच्यामधनं समजतं. यासाठी युनिव्हर्स आपल्याला ते सांगत असतो. SS ज्योतिष कट्ट्याचा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला मीन राशीला शनीचं पुढं काय चाल आहे, काय घडणार आहे, कसं सावध राहायचंय या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथून कळतील. मी शॉर्ट व्हिडिओ टाकत आहे. जे ट्री आहे, ज्या वस्तू आहेत तुम्हाला आवडत आहेत त्याचे स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या या नंबरवरती वरती दिलेल्या नंबरवरती टाका. तुम्हाला तिथं संपूर्णपणे माहिती, किंमत सर्व काही दिलं जाईल. त्याचप्रमाणे मनी मॅग्नेट, परत ह्याचा जांभळ्या क्रिस्टलचा, त्याचप्रमाणे आणखीन बरेच सारे आपण पायराईडचा, असे जे तुम्हाला एका ब्रेसलेटच्या किमतीमध्ये 8-8 गोष्टी मिळतात अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आपण तयार केलेल्या आहेत. बरेच सारे किचन्स तयार केलेले आहेत, बरेच मस्तपैकी मोती आहे, डायरी आहे, पेन आहे, ज्या काही वस्तू आहेत त्या तुम्हाला माहीत आहेत, त्या सगळ्याच्या स्टेटस बघा म्हणजे तुमच्या लक्षात येतील. तर चला आपण बघूया आता की हे नंबर दिसणं हे काम एंजलचं नंबर असतं. हे जे तुम्हाला किट मिळत आहेत आत्ता सगळी, त्यामध्ये एंजल्स आहेत. तर ही एंजल आहे त्या किटमध्ये. तर हिचं नाव काय आहे? तर या एंजलचं नाव आहे, तुम्ही जेव्हा 520चं हे मनी मॅग्नेट किट माझ्याकडनं घ्याल त्यावेळी तुम्हाला ही एंजल त्यामध्ये येणार आहे. तर या एंजलचं नाव आहे नितिका. एंजल शास्त्र जे आहे सगळं त्यामध्ये जेवढ्या एंजल 18 एंजल आहेत त्यापैकी या एंजलचं नाव आहे नितिका. नितिकाला मनी गॉडेस मानलं जातं. नितिका ही फक्त पैशाची देवता आहे, पैशाचं काम ऐकते. नितिकाला कधीसुद्धा आपण ऑर्डर द्यायच्या नाही आहेत, जसं आपण स्टार ऑफ डेव्हिडला वगैरे म्हणतो तसं नाही. नितिकाला कधीही ऑर्डर द्यायच्या नाही आहेत, तिला विनंती करायची आहे, प्लीज कृपया मला हे हवं आहे, हे मागायचं आहे. तुम्ही जो पैसा मागाल ते देण्याची ताकद नितिकामध्ये आहे. तर नितिका या एंजलला मनी गॉडेस असंच नाव आहे. पैसा देणारी एंजल आहे. त्याला तुमचा यामध्ये हिला तुम्ही काय काय मागू शकता, तुम्ही जॉब मागू शकता, तुम्ही तुमचं प्रमोशन मागू शकता, तुम्हाला हवा आहे तो पैसा मागू शकता, तुमचा स्टक मनी, अडकलेला पैसा, गायब केलेला पैसा, हे सुद्धा सर्व देणं हे एंजलमध्ये नितिकाद्वारे आपण पाठवू शकतो. हिला विनंती करायची, हातामध्ये घेऊनच तिला विनंती करायची की हे नितिका, माझे इथं पैसे स्टक झाले आहेत, कृपया मला हे पैसे मिळवून दे, कृपया माझ्याकडे पैशाचा पाऊस पडू दे, कृपया माझ्याकडे पैसा आकर्षित होऊ दे, हे सारे माझे मेसेज एंजलला नेऊन युनिव्हर्सला नेऊन पोचव, यासाठी तू एंजल आहेस, तर नितिका प्लीज माझं हे काम कर. या प्रकारे या नितिकाला अफर्मेशन द्यायचे आहेत. सहजासहजी तुम्हाला ही एंजल अतिशय महाग स्वरूपात मिळेल, पण तुम्हाला आत्ता ही किटमध्ये फ्री स्वरूपात मिळत आहे. त्यामुळं हे मनी मॅग्नेट किट कोणीही घालवू नका. 8 वस्तू यामध्ये मिळत आहे. झिबू कॉईन आहे, 520चा राजा आहे, डंबेल्स आहे, अंगठी आहे, लॉकेट आहे, ब्रेसलेट आहे, एंजल आहे, गणपती बाप्पा आहेत, ह्याची रेमेडी मी तुम्हाला सांगते, आणि मनी ऑइल आहे. या साऱ्या गोष्टी मिळत आहेत तुम्हाला एका ब्रेसलेटच्या दरामध्ये. तर ऑफर सोडू नका, अक्षय तृतीयेची रेकी सोडू नका. तर चला फटाफट बुकिंग करा. त्याचप्रमाणे शनीची चाल, ज्यांनी एस ज्योतिष कट्टाचा व्हिडिओ पाहिलाय, आज ऑफर आहे शनी ब्रेसलेट आणि शनी सोपवर, तर ऑफरचा लाभ घ्या, ऑफर कोणी सोडू नका. चला आपण येऊया आता आपल्या एंजलवर. तर 1111 हा एंजल नंबर जर आपल्याला सतत दिसत असेल तर त्याचा दिसणे, आपण 11 11ला प्रे करतो ती वेगळी, आणि अचानक गाडीचाच नंबर 11 11 दिसला, अचानक लक्षच 11 11वर गेलं, अजून काहीतरी, तर ही आपल्यासाठी एक नवीन सुरुवात आहे. जे जुनं आहे ते सोडा, किंवा युनिव्हर्स तुमच्यासाठी नवी दारं उघडत आहे. हा 11 11चा अर्थ होतो आपल्या जीवनामध्ये कशाची ना कशाची नवीन सुरुवात होणार आहे लवकरच. हाच एंजलचा इशारा असतो, युनिव्हर्सचा इशारा असतो तुम्हाला. त्यानंतर 222 असं ज्यावेळी दिसतं, जास्त प्रमाणात 2 ही संख्या दिसती, त्यामध्ये त्यावेळी नाती बदलणार असतात आपली. म्हणजे त्यावेळी दिल की मत सुनो दिमाग की सुनो ही कंडिशन येते त्यावेळी, तर नाती बदलणार असतात आपली, हे लक्षात घ्या सगळ्यांनी. त्याचबरोबर पुढचा नंबर येतो तो म्हणजे 333 333. हा नंबर ज्यावेळी येतो त्यावेळी मोठं संकट तुमच्यावर येणार आहे, पण मोठे कुणीतरी तुम्हाला आधार देऊन त्या संकटातनं बाहेर काढणार आहेत. हा त्या एंजल नंबरचा अर्थ येतो.
444. कितीही वेळा तुम्हाला 4 दिसत असेल, कितीही वेळा तुम्हाला 4 दिसत असेल तर घाबरून जाऊ नका. त्यावेळी डळमळीत होती बुद्धी थोडीशी माणसाची, ज्यावेळी 4 नंबर सारखा सारखा दिसतो तर घाबरून जाऊ नका. स्वतःला ओळखा, तुम्ही हे करू शकता. ज्या कामात अडचणी येत आहेत तिथनं माघार घेऊ नका, तर तुम्ही हे करू शकता, करा. हेच तुम्हाला एंजलला सांगायचं असतं, युनिव्हर्सला सांगायचं असतं. पुढचा नंबर येतो 555. तर या नंबरला पलटणे म्हणतात. म्हणजे 5-5 जिथं येतं तिथं तुमची संपूर्ण आयुष्य पलटवून टाकण्याची ताकद 555 मध्ये असते. त्यावेळी तुम्ही कुठल्याही कारणानं स्वतःला तरी बदला, जागा बदलू शकता, बदली होऊ शकते, नोकरी बदलू शकता, व्यापार बदलू शकता, म्हणजे प्रचंड हालचाल होऊ शकते 555 जेव्हा आपल्याला कंटिन्यू दिसत असतो तेव्हा. 666 दिसतो त्यावेळी खूप मोठी ग्रोथ आपल्या बिझनेसमध्ये होणार आहे याचं भाकीत देत असतं युनिव्हर्स किंवा एंजल आपल्याला. 666 जेव्हा अनेक वार 6-6 दिसत असतात त्यावेळेला. 777 ज्यावेळी दिसतात त्यावेळी देवाची म्हणजे देवाची तुम्ही जी भक्ती करत आहात ती देवापर्यंत पोचवायची वेळ आलेली आहे. त्यावेळी 777 दिसतो. असा 777 सतत दिसायला लागला तर आपलं जप तप पारायण जे काही आपण करत असतो देवासाठी ते वाढवणं अतिशय गरजेचं असतं, कारण जवळ आलेला असतो त्यावेळी तुमचा सक्सेस, देवाची भेट. तर पुढचा नंबर येतो 8 8 आणि 8. यावेळी तुमची एनर्जी हाय असणं, हाय करते. 888 नंबर एनर्जी हाय करते आणि लवकरच सक्सेस मिळणार आहे. म्हणजे जे काम कराल त्याच्यावर फोकस कराल. 8 नंबरनं काय कराल, जे काम कराल त्याच्यावर फोकस कराल आणि त्यातनं तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. हे त्याचं मेन असतं. म्हणजे 8 8 दिसला तर काय करायचं, कामावर फोकस करायचा, जे काम आपण करतोय त्याच्यावर फोकस करायचा, तो नंबर आपल्याला दिसत असेल तर. 999 999 असा तर युनिव्हर्समधला फार पॉवरफुल नंबर आहे हा. पण ज्यावेळी आपल्याला सतत 999 दिसायला लागतो त्यावेळी आपल्या आयुष्यातली काही नाती संपणार आहेत, तुटणार आहेत, ब्रेकअप, डिवोर्स या गोष्टीसाठी शक्यतो 99 दिसतो. त्यावेळी दिसत असेल तर दिसू द्या, जी नाती तुटणार आहेत त्याला तुटू द्या, नवीन नाती तुमच्या जीवनामध्ये येणार आहेत आणि ती पण टिकाऊ, ब्रेक होणारी नाही तर टिकाऊ नाती तुमच्या जीवनामध्ये येणार आहेत. हे सत्य आहे. त्यामुळे 99 फार कमी लोकांना दिसतो किंवा ज्यांच्या जीवनामध्ये या हालचाली चालू असतात त्याच लोकांना दिसतो. तसा 99 शक्यतो दिसत नाही आणि दिसला तरीसुद्धा मग नातेसंबंधांमध्ये हे असतं. आणि नातेसंबंध जर तुमचे चालू नसतील किंवा ते खराब नसतील तर फुल एनर्जीनं काम करा, हा युनिव्हर्सचा संदेश असतो. जेवढी एनर्जी वरती 11-11 पासून नाहीये ती एनर्जी सगळी 999 मध्ये आहे. त्यामुळं तोडणे आणि जोडणे दोन्ही कामं 999 करू शकतो. फार कमी लोकांना 99 दिसतो, त्यामुळं त्याचे दोन्ही अर्थ आहेत. नातेसंबंधांमध्ये तुमच्या काही प्रॉब्लेम नसतील तर तुम्हाला उन्नतीमध्ये भयंकर एनर्जी मिळेल, पॉवर मिळेल, युनिव्हर्सची एनर्जी मिळेल, रेकीची एनर्जी मिळेल आणि तुमची कामं सक्सेस व्हायला सुरुवात होणार आहे असं समजावं. आता सर्व एंजल नंबर सांगून झाले तुम्हाला, रितिका एंजलचं काम सांगून झालं तुम्हाला. आता कोणत्याही प्रकारची मला दोन दोन दिसतात, मला एक एक दिसतात ही कमेंट करू नका, त्याला उत्तर देऊ शकत नाही, कारण ताईला काम तुम्हीच दिलेलं आहे, ते काम ताईला पूर्ण करायचं आहे. त्यामुळं त्याच त्याच कमेंट करू नका. जे दुसरे काही असतील ते आवडला का व्हिडिओ ह्याच्या बाबतीत मात्र जरूर कमेंट करा. वरती दिलेल्या नंबरवरती वरच्या स्टेटस बघा, गोष्टी ज्या ज्या आहेत त्याचं बुकिंग करा, कारण माझ्याकडं तुम्हाला माहीत आहे पहिली संख्या येते 500-1000च्या लॉटमध्ये, त्यावेळी मी कमी रेटमध्ये देते आणि नंतर 200-300 रुपये हे त्याच्यामध्ये वाढले जातात. तर लवकरात लवकर बुकिंग करा. अक्षय तृतीयेसारखा युनिव्हर्समधला 3.5 मुहूर्तातला मुहूर्त आपल्या रेकीसाठी सोडू नका, कारण त्यावेळी माझीसुद्धा रेकी ऊर्जा हाय असते, कारण आमचे गुरुजीसुद्धा आम्हाला त्यावेळी रेकी देतात आणि ती पॉवरफुल रेकी मी तुम्हाला देत असते. त्यामुळं हा मुहूर्त कुणीही कोणत्याही बुकिंगसाठी सोडू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीसाठी नवीन व्हिडिओसाठी. तोपर्यंत टाटा बाय बाय.